नेरपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर असलेल्या कोलुरा या गावातील शेतकरी संदीप मासाळ यांनी हृदयविकाराच्या बिमारीसाठी सावकार रंगराव राठोड व लीलाबाई राठोड यांच्यासोबत संदीपच्या मुलाच्या नावावर असलेले दोन एकर शेती सावकाराच्या मुलाच्या नावाने करून त्यावर पाच लाख रुपये घेतले. हा व्यवहार सवाईचा होता. जोपर्यंत व्यवहार पूर्ण होत नाही तोपर्यंत हे शेत रामा राठोड यांच्या ताब्यात राहील असा व्यवहार झाला. मासाळ यांना पुन्हा आजारासाठी रुपये लागत असल्यामुळे त्यांच्या नावाने असलेले एक एकर शेत त्यांना गहाण करून पुन्हा तीन लाख रुपये घेतले. असे एकूण आठ लाख रुपये नगदी व सवाई मिळून सव्वा तेरा लाख रुपये संदीप मासाळ हा सावकारला द्यायला तयार असतानाही सावकाराने दोन अडीच एकरात लाकडे गाडायला सुरुवात केली. हा सर्व प्रकार मासाळ यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये घेतला असता त्यांना मारझोड करून व डोळ्यात चटणी टाकून त्यांच्याकडून मोबाईल हिसकावून घेतला. आजही हा मोबाईल सावकाराकडे उपलब्ध आहे. मासाळ यांच्याकडून त्यांचे शेत हस्तगत करीत असल्याची तक्रार केल्यानंतर न्यायालयाने यावर पाच तारखेला स्टेटस्को मेंटेन करण्याबाबतचे आदेश दिल्यानंतरही बारा तारखेला मासाळ यांच्या शेतातील हरभरा सोंगून नेला. या घटनेची फिर्याद नेर पोलीस स्टेशनने न घेतल्यामुळे ही तक्रार नेर पोलीस स्टेशनला पोस्टाने पाठवावी लागली. या घटनेच्या माहितीची एक प्रत यवतमाळ पोलीस अधीक्षक यांना पाठविण्यात आली. हळदीच्या पिकाची काढणी करीत असताना भारत खांडवे यांच्या मदतीने पारध्यांना बोलावून व मासाळ यांना शेताबाहेर काढून त्यांच्या शेतातील हळद घेऊन गेले. ही हळद आजही नेर पोलीस स्टेशनला जमा आहे. या सावकाराने मासाळ यांना अनेकदा जीवे मारण्याचा प्रयत्न केला व पुढेही करेल. यापुढे मासाळ यांच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास याला सावकार व त्याचे साथी आणि संबंधित अधिकारी जबाबदार राहील असे दिलेल्या पत्रात लिखित आहे.
हद त्यांनी पारधी लावून नेलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे का इथून माझं एक एकर जमीन आहे आणि त्यांनी एवढी माझी हद सोडून आ आता पूर्ण इकडची हद मोठ्या ट्रॅक्टरने तीन पावडीने पूर्ण नांगरून म्हणजे द सत्तर टक्के जमिनीत दाबून उरलेली वरची वेचून एक ट्रॉली माझी हळद पोलीस स्टेशनला जमा आहे. आणि त्यांची हद असती तर हे चार पाच तास का सोडले बा त्यांनी? त्यांचं वावर असतं तर त्यांनी इथून का नाही नांगरलं, इथूनच का नांगरलं? म्हणजे त्रास पूर्णपणे मला त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे, माझा वावर हडपण्याचा प्रयत्न चालू आहे आणि प्रशासन काहीसुद्धा लक्ष देत नाही आहे.
मी पैसे द्यायला पूर्ण व्याजासहित तयार असून हे असं षडयंत्र काय रचल्या गेलं माझ्यासोबत काही समजून नाही राहिलं मला. आणि त्यांनी आतापर्यंत जे व्यवहार केले त्याचे प्रत्येक लोकांचे वापस केलेले शेत आहे. तीन लोक, दोन लोक म्हणजे लोणाडीचे दोन लोक, पिंपळगावचा एक, असे तीन लोकांचे त्यानं परत केलेले आहे, वावर ठेवूनसुद्धा परत केलेले आहे. मग अशा घटना घडू नये, तिथं रजिस्टर ऑफिसला खरेदी मिळत नाही, म्हणजे खूपच त्रास चालला. मी कोणताही कागद मागायला गेलो तर मला मिळत नाही. मी करावं तर काय करावं? पुरावे माझे नष्ट करण्याच्या मागं लागलेले आहे. व्हॉट्सअपवर त्यांनी हिशोब पाठवला, ते मोबाईल चोरून नेला माझा, ते व्हिडिओ कॅसेट होती त्याच्यात, ते मोबाईल चोरून नेलेला आहे. आजपर्यंत ते मोबाईल दिला नाही मला. हे अशा घटना का घडत आहे मी तर हेच विचारातच पडलो की काय करावं काय नाही. तिकडून चार एकर जमीन यांच्या पैशासाठी विकून टाकली. विहीर पंचवीस एकराला पाणी पुरणारी विहीर विका लागली मला, नोकरी सोडा लागली. खूप खूप त्रास झालेला आहे मला. पण आता काही समजून नाही राहिलं काय करावं तो. मला न्याय मिळण्यात यावा हीच विनंती.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.